कुठल्याही ऑर्थोपेडिक कडे गेलो आपण, एम आर आयचा रिपोर्ट घेऊन गेलो तर ते एम आर आयला बरे करतात, ते पेशंटला बरे करत नाही. एक लक्षात घ्या, गादी कट करणं म्हणजे उपचार नव्हे. डॉक्टर लोक जी गादी बाहेर येते या पद्धतीने ती गादी कट करतात, ते ह्या दोन मणक्यातलं अंतर ते वाढवत नाहीये.
हां.
आपल्या केस स्टडीमध्ये आम्ही डॉक्टर भंडारी स्पाइन टेक्निक जे डेव्हलप केलं त्यामध्ये आम्ही दोन मणक्यातलं अंतर वाढवतोय. ॲन्युलस फायबर म्हणजे पाण्याची गादी जी परत निर्माण करून ती जेलीमध्ये कशी आणता येईल या संदर्भातले वेगवेगळे एक्सरसाइज पॅटर्न, त्याच्यासाठी वेगवेगळ्या मशीन्स, त्याच्यासाठी वेगवेगळी इन्स्ट्रुमेंट, भारताच्या बाहेरनं सगळे इन्स्ट्रुमेंट आपल्या दवाखान्यात आणलेत.
ओके.
आज आपल्याकडे महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यातले जवळजवळ अडीचशे तालुक्यातले पेशंट आपल्याकडे येतात.
वाह!
आणि त्याचबरोबर Dubai, Kuwait, Abu Dhabi, Sharjah, Australia, Germany, Netherland मधनं महिन्याला कमीत कमी एक पंधरा ते सोळा पेशंट दवाखान्यात येत असतात आणि ते ट्रीटमेंट घेऊन जातात.
वाह!
कारण आपण थेरपी जी बसवली ती महिन्यात एक दिवस साडेतीन तासापासून ते पाच तास सात तासापर्यंत आपण उपचार देतो आणि त्याच्यामध्ये जे काही गाद्या बाहेर आल्या त्या साधारण नऊ ते बारा सेशनमध्ये पूर्ण गादी आत जाते आणि ऑपरेशन पूर्णपणे वाचतं पेशंटचं.
ओह! ओके.
आज जे लोक दोन दोन तीन तीन वेळा ऑपरेशन झाले आणि त्यांना सायटिकाचा त्रास होतोय, स्लिप डिस्कचा त्रास होतोय, असे पेशंटही आज दवाखान्यात कमीत कमी महिन्याला कमीत कमी पंधरा ते सोळा येतात आणि त्यांचेही ऑपरेशन आपण वाचवल्यात यश आलेलं आहे.
ओह!
त्यामुळे ही जी थेरपी आम्ही डेव्हलप केली आहे ती अत्यंत सायंटिफिक एव्हिडन्स बेस्ड थेरपी आहे आणि त्याचा उपयोग आजपर्यंत कमीत कमी एक साधारण तीस ते पस्तीस हजार लोकांना झाला.
वाह!